आवस माखल्या आभाळाची लालतांबडी पहाट तू. आवस माखल्या आभाळाची लालतांबडी पहाट तू. न आटणाऱ्या आडाचा गुणगुणणारा रहाट तू. कोरड पडल्या ओठांसाठी, कोरड पडल्या ओठांसाठी चवदार तळ्याचं पाणी तू. माणूस हरवल्या दुनियेसाठी कबीराची वाणी तू. उन्हात रापणाऱ्या माळासाठी अमराईची साय तू. उन्हात रापणाऱ्या माळासाठी अमराईची साय तू. गावकुसाबाहेरील लेकरांची युगायुगांची माय तू. माझ्या लेकीच्या पाटीवरले नवे कोरे अक्षर तू. माझ्या लेकीच्या पाटीवरले नवे कोरे अक्षर तू. दुष्काळातल्या टोपल्यामधली ऊन मऊ भाकर तू. आम्रपाली अंगुलीमाल साऱ्या साऱ्यांचा गौतम तू. कोटी कोटी हृदयीचा सखा जीवलग प्रियतम तू. देहामधला श्वास तुझा कोटी कोटीचे जगणे तू. निर्वाणाच्या छायेमध्ये देहापल्याडही उरणे तू. निर्वाणाच्या छायेमध्ये देहापल्याडही उरणे तू. आज प्रज्ञासूर्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आणि या औचित्यानं डॉक्टर प्रदीप आवटे यांनी लिहिलेली ही अत्यंत उत्कृष्ट आणि भावगर्भ कविता सादर करताना निश्चितच बाबासाहेबांप्रती कृतज्ञता व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.